मी चोर आहे, मी चोर आहे. पलटते मी खरं. कसं वाटला आजचा मेनू नक्की सांगा. तर तर आज तुम्हाला ना भरपूर अशा फिश दाखवते मी, कारण की ना मी आणि म्हणजे आम्ही दोघंजण आज आहे ना फिश घ्यायला आलो आहे. खूप दिवस झाले ना आम्ही फिश नव्हते खाल्लेले, तर त्याच्यामुळे मग आज आहे ना इथं खरेदी करायला आलो होतो आम्ही दोघं पण फिश. तर त्याचनंतर मग घरी आली मी आणि ना सगळी तयारी वगैरे करून ठेवली आणि त्याचनंतर मी आली ड्रायव्हिंग क्लाससाठी. तर आता इथे बऱ्यापैकी मी ना फोर व्हीलर चालवते आहे, बघू शकता तुम्ही. पहिले म्हणजे महिनाभराचा क्लास लावला आहे मी, तर बघू शकता तुम्ही. आणि आता आहे ना घरच्या गाडीवर पण आहे ना मी प्रॅक्टिस करणार आहे, तर कशी चालवते मी नक्की सांगा मला. नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं channel the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघितलंच, मी आता झाली क्लासवरनं आणि कशी चालवते ते नक्की सांगा. खरंच आहे ना खूप गरजेचं आहे फोर व्हीलर चालवणं घरामध्ये आहे ना, म्हणजे आपल्या लेडीजसाठी तरी आहे ना खरंच आहे ना फोर व्हीलर चालवणं खूप जरुरीचं आहे. कधी पण काही पण आपल्या घरात म्हणजे प्रॉब्लेम काही सांगून येत नाही, त्याच्यामुळे ना मी एकदा मागे केला होता पण आहे ना मी प्रॅक्टिस केली नाही, त्याच्यामुळे मग ते म्हणजे लॉकडाऊनच्या पहिले, त्याच्यामुळे मग आता आहे ना व्यवस्थित असं करतीये. आणि आज सकाळीच आहे ना आमच्या पण आहे ना गाडी मी चालवली, म्हणजे हे आम्ही दोघं जण गेलो होतो, त्याच्यामुळे मी छान अशी चालवली सकाळी पण. आणि नंतर क्लासमध्ये तर चालवतेच, बघितलंच तुम्ही. तर मग असं आहे ना माझा आहे ना पूर्ण दिवस आहे ना याच्यातच जातो. सकाळचं आवरल्यानंतर लगेच क्लास आणि तिथून आल्यानंतर असं तर अशी गडबड चालू आहे. तर किती वीस दिवस झाले हीच गडबड चालू आहे. त्याच्यानंतर आहे ना सकाळी तुम्ही माशांचं पण बघितलं, घेऊन आली मी, तयारी वगैरे सगळं करून मग क्लासला गेली मी, कारण की मग आहे ना खूप उशीर झाला असता. आणि शूट वगैरे काही केलं नाही मी, नेहमीच म्हणजे मागे तुम्हाला दाखवलेलं आहे की मी फिश कसं मॅरिनेट वगैरे करून ठेवते, तसंच मॅरिनेट वगैरे करून ठेवलं मी. आणि आज आहे ना मी ना squid कसे बनवते, फ्रायच बनवणार आहे, तर ते तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
आली, थोडंसं बसली वगैरे, निवांत झाली. आणि तयारी करून गेल्यामुळे ना मग बरं पडतं, कारण की भा-, हे झालेलं आहे माझं भात पोळ्या सगळं करून झालेलं आहे. जस्ट फक्त हे फ्राय करायचंय आणि रस्सा करणार आहे मी. आयताच मसाला आहे रश्याचा पण, तो पण. तर आता आहे ना squid कसे करते मी ते सांगते. तर आता आहे ना हे मी कट करून आणलेले होते, सगळं साफ वगैरे करून आणले होते. तर आता याच्यामध्ये ना जसं मी फिशला करते ना तसंच सेम केलेलं आहे. आलं लसूण कोथिंबीरची याची पेस्ट लावली आहे सुरुवातीला, मग हळद मीठ आणि आपले लाल मिरची किती तिखट वगैरे हवंय तसं मॅरिनेट करायला ठेवलं मी. आणि आता आहे ना काय घेतलं तुम्हाला दाखवते. इथे मी ना रवा आणि तांदळाचं पीठ आणि त्यात लाल मिरची हळद मीठ असं सगळं टाकून मिक्स करून घेतलं आहे. माझे हात हे झालेत. तर आता आहे ना हे जे squid आहे तर आता हे ना हे करून आणि फ्राय करायचे आहे. जसं मी फिश करते ना तसं सेम फ्राय करणार आहे. तवा ठेवला आहे मी, लोखंडी तवाच वापरते. तर आता तेल टाकलं आहे मी, तवा छान तापला आहे त्याच्यामुळे तेल लगेच तापलं. तर आता हे जे आहे ना तर हे सगळं आहे ना मी ह्या पद्धतीने करून घेणार आहे. हे रुचिकाचे सगळ्यात फेवरेट आहे, त्याच्यामुळे ते उडायची पण भीती असते खरं ते. तो गॅस बारीकच ठेवला आहे मी, पलटते मी खरं. तर या पद्धतीने करत असते मी. उकडून पण घेतात हे squid आणि त्याचं आहे ना उडायची खूप भीती असते, तर ते सावकाश करा. तर आता आहे ना दोन्ही साईडने होऊन देते मी आणि काय तर बघू शकता छान झालेत. तर त्याच पद्धतीने आता हे सगळे करून घेते आणि फिश पण तळून घेते. आता आहे ना पूर्ण आहे ना सगळं करून घेते आणि आज ताटामध्ये काय काय ते दाखवते. तर आता इथे ना सगळं झालेलं आहे, रसाभाजी पण झालेली आहे, म्हणजे फिश करी झालेली आहे. तर ताटात काय बघूया आपण पहिले. इंद्रायणी भात, पोळी आणि त्याचबरोबर फिश करी, कांदा आणि हे बनवले squid तुम्हाला दाखवले ते, आणि फिश फ्राय आज आहे ताटामध्ये. हे दे रुचिका बाबांना हे ताट. तर कसं वाटला आजचा मेनू नक्की सांगा. धर बेटा दे ताट. चला आता बाकीचं फ्राय करून घेते आणि मग बोलते.
तर आता तुम्हाला वाटत असेल मी इथं अभ्यास करतेय, अभ्यास नाही करत आहे मी. तर आपण लहानपणी बघा एक गेम खेळायचो, राजा राणी चोर शिपाई. तर कसं या मुलांना माहिती नाही आजकालच्या तरी, म्हणजे आपण लहानपणी भरपूर असं खेळलेलो आहे. कोण कोण खेळले नक्की सांगा. तर मग आता आहे ना यांना झालंय बोर सगळ्यांना, तर म्हटलं या अशी काही गेम आहे यांना पण माहिती झाली झाले पाहिजे म्हणजे हे गेम. त्याच्यामुळे मग आहे ना म्हटलंय ना आपण आपण आहे ना हे गेम म्हणजे मी लहानपणी जे गेम खेळायची ना म्हटलं ते गेम मी तुम्हाला सांगते आणि ते खेळूया आपण, तुम्हाला मज्जा पण येईल. म्हटलं ते नुसते कार्ड नको, तर नवीन कार्डचं पण एक आणलंय उनो फ्लिप म्हणून. तर म्हटलं आता नको, पहिले ना हा गेम खेळू आपण, तुम्हाला मज्जा पण येईल. कोण कोण खेळलं नक्की सांगा मला. दुपारी आहे ना म्हणजे दुपारी जेवण नंतर आहे ना म्हणजे जेवण झाल्यानंतर आहे ना आराम वगैरे केला आणि त्याच्यानंतर मग मी गेली होती कंपनीमध्ये आणि या दोघांना आहे ना चक्कर मारायचं होतं गाडीवर. ते झालं, जेवण ते झाले त्यांचे सगळ्यांचे, आणि म्हटलं मग हा गेम खेळूया, राजा राणी चोर शिपाई.
कात्री का?
हा कात्री हा आण बरं, म्हणजे व्यवस्थित होतील त्या.
कात्री.
हे चिठ्ठी नाही बघायची. किती आहेत अशा?
तर आम्ही आता सगळं खेळणार. आ नाही ती नको करू आता, व्यवस्थित करते मी, ठीक आहे. किती मज्जा यायची लहानपणी खरंच ना. हम्म. हे बघा, हे नवीन कार्ड आणले, श्रीपाद म्हणतोय दाखवा दाखव. खूप म्हणजे इतकं भारी आहेत ना हे पण नवीन आलेले कार्ड्स. आणि कसं आहे दोन्ही साईडने पण आहे ना खेळता येतात हे cards, असे खेळता येतात.
Dark side, light side.
चला, हे ठेवून द्या आता, आपण हा खेळूया. उन्हाळ्यामध्ये ना तर ठरलेला असायचा आमचा हा गेम सगळ्या मुलांचा गल्लीमधल्या. ते पण आहे ना व्हिडिओ बघत असणार आहे त्यांना पण आहे ना खरं आठवण येईल खरं. म्हणजे आम्ही लहानपणी ना एवढं खेळलेलो ना, क्रिकेट, कबड्डी, खो खो, परत भातुकलीचा खेळ तर एवढा खेळलेलो आहे. प्रत्येक जण आहे ना म्हणजे आमच्या गल्लीमधले प्रत्येक जण घरातून आहे ना एखादा पदार्थ बनवून आणायचा आणि तो मिळून खायचा, किंवा आहे ना छोटीशी चूल बनवायचो आम्ही आणि त्याच्यावर मग खिचडी म्हणा किंवा भजे म्हणा असं काहीतरी बनवायचो आम्ही, स्वतःच स्वतः बनवायचो आम्ही, आम्ही कोणाची हेल्प नव्हतं घ्यायचं. आणि ना आणि मग ते सगळं मिळून आहे ना आम्ही खायचो. इतक्या आश्चर्यचकित होऊन बघतायत ना शपथ, खरंच आम्ही असं करायचो. खूप मज्जा यायची खरंच ना लहानपणी. आत्ताच्या मुलांना आहे ना म्हणजे ही गोष्ट आहे ना त्यांच्या लाईफमध्ये नाही खरं तर सांगायचं म्हटलं, पण आपण असं गावी वगैरे गेलो ना तर अजून पण आहे ना भरपूर जण करतात खरं.
असं म्हणजे कसं खेळणार?
ते आता मी लिहिणार इथं आहे ना, ह्या वहीवर लिहिणार मार्क. जी चिठ्ठी जे उचलतील ना, हे बघा मी ना असे बनवलेत, आता हे फोल्ड करते. आता इथे नाव लिहायचं आपण आहे तेवढे, रुचिका, विनीता, श्रीपाद आणि आदित्य. ठीक आहे, आता इथे आपले मार्क येणार सगळे. मग टोटल करू आपण तेव्हा जो जिंकेल तो. ठीक आहे, चला आता आम्ही ना खेळायला सुरुवात करतो आणि कोण जिंकलं ते पण सांगते मी तुम्हाला.
पाच.
बघूया आपण. चला आता उचलायचे सगळ्यांनी. हा
एक खाली पडलाय.
दे रे बेटा ताईला. हा ओळखा, शिपाई शिपाई चोर ओळख.
अं, श्रीपाद.
नाही.
असं सांगायचं नाही, बरोबर?
हम्म?
तू याला म्हणणार मी चोर होती.
हा हा. ओ, मला झिरो.
अशी मज्जा येते.
मी राणी आहे.
पेन कुठे आहे?
मम्मी राणी.
तू राणी आहे ना? ताई राणी.
तुला पाचशे पॉईंट, ताईला पाचशे.
हा रुचिकाला पाचशे.
आणि मी राजा आहे.
मला तुझे शंभर आले हा आदित्य, तुला झिरो आणि तुला हजार. तू राजा होता का? अरे वा.
हा. ओ my God, राजा आहे.
<laughs> हा चला आता परत द्या त्या चिठ्ठ्या. चिठ्ठ्यांना काहीच करायचं नाही. आमच्यामध्ये कोणी जर असं असायचं ना की ते चिठ्ठीला आहे ना, म्हणजे चोराच्या चिठ्ठीला म्हणा किंवा राजाच्या चिठ्ठीला म्हणा, असं आहे ना काहीतरी खून करून ठेवायचे आणि हे करताना आहे ना ते घ्यायचे, अशी चिटिंग करायची.
त्यांना आयडिया कशाला देते दोघांना?
नाही दोघांना ते जस्ट सांगतेय मी. हा चिटिंग करणार आहे बघा श्रीपद. हम्म शिपाई
शिपाई शिपाई चोर ओळख.
ताई.
काय ताई फिक्स सांग.
नाही, फिक्स सांग.
ताईच आहे.
<laughs> ताई राणी, मी राजा होती.
मी चोर होता. मला मला हंड्रेड पॉइंट.
तुला हंड्रेड ना, तुला श्रीपाद झिरो झिरो आणि ताईला पाचशे ना रुचिका?
अरे ताईला.
ताईला राणीच होते ताई. हा
ताईला शंभर आहे.
दे इकडं.
बरं, सगळ्यात जास्त पॉइंट माझेच आहे.
म्हणजे कोण पण बोलू शकत शकतो ना शिपाई.
सॉरी, मम्मीचे सगळ्यात जास्त पॉइंट्स आहे. सेकंड वरती मी आहे.
अरे ते हवेने उडतायत. दे रे ती एक पडली.
खाली पडलाय.
माझी माझी आहे ती. कुठे आहे ती? माझी आहे ते.
हम्म हम्म हम्म
हे माझी आहे.
शिपाई शिपाई चोर श्रीपाद.
फिक्स आहे.
हा फेस.
राणी आहे.
मी चोर.
अरे मी राजा,
मम्मी मी राणी आहे.
मी राजा.
मम्मी मी राणी आहे.
तू राणी आहे. आणि आदित्य झिरो झिरो झिरो.
झिरो. आधी त्याचे शंभर पॉईंट फक्त.
रुचिका किती आहे?
ताईला झिरो.
मला ज्याला शिपाईच्या
शंभर शंभर शंभर.
अच्छा तुला शंभर.
शिपाईची जास्त असते मला.
अरे ते हवेने होत आहे.
कोण आहे?
शिपाई शिपाई चोर
चोर. ओळख.
मी चोर मी चोरी मी चोरी
मी चोर आहे, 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 मी चोर आहे.
मी चोर आहे मी चोर आहे मी चोर आहे मी चोर मी चोर
मम्मी मी चोर आहे, मी चोर आहे.
मी राणी होती.
मी राजा होतो अगेन. मी चार वेळेस राजा बनलो.
हंड्रेड.
मी चार वेळेस बनलो.
ए मी पाचशे आहे, मला पाचशे, तुला हंड्रेड ना?
चला सगळ्यांचे टोटल काउंट करा.
झिरो झिरो.
बघी
दे मी कॅल्क्युलेट करतो. मला कॅल्क्युलेट करायचं.
हे बघा, हे आमचं हे आमचं आहे ना, एवढं खेळलोय आम्ही.
स्कोर आहे.
रुचिका करते टोटल. बघूया आता कोण जिंकतंय. कोण तू?
अरे चार वेळेस भेटलं मला राजा.
आ
राजा चार वेळेस भेटला.
चार वेळेस राजा भेटला. बघूया कोण जिंकतंय. त्याच्या खाली लिहायचा राजा राणी चोर शिपाई. हा, ज्याचे जास्त मार्क असतील तो राजा आणि मग राणी. आणि चोर कोण होतंय आपण ओळखूया. ये
अरे एव्हरीवन नो is this me.
पण मज्जा येते हा Game मध्ये. अशी काही जे जुने गेम आहे ना ते खरंच आहे ना आपल्या मुलांना आहे ना सांगितले पाहिजे, त्यांच्याबरोबर खेळलं पण पाहिजे. आपण लहानपणी ना कसं खेळायचं हे मुलांना सांगितलं पाहिजे खरं. काय मग आवडला का तुला गेम? हा अरे पण तुला आवडला का?
मी जिंकणार आहे. मीच आहे. हा
चालेल बघूया आता. इथं टोटल केली आहे. हां, इथे रुचिका लिहिते, बघू शकता तुम्ही कोण जिंकलंय ते.
मी बोलला होता मी जिंकणार आहे.
श्रीपाद राजा, विनीता राणी, आदित्य चोर आणि रुचिका शिपाई.
शिपाई, मी शिपाई.
नाही, आदित्य शिपाई.
अच्छा, आदित्य शिपाई आहे का? ओके, रुचिका चोर झाली आहे म्हणजे. हम्म.
फोर.
आणि विनर कोण आहे?
श्रीपाद. आवडला का पण गेम?
यस.
चला आता आहे ना
फिर से खेलने.
परत खेळायचं. ठीक आहे, आता परत एकदा यांच्याबरोबर खेळते आणि हा व्हिडिओ आहे ना इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा.
पण पंधरा.
हो हो, कार्ड्स खेळू. हो रे बाबा. तर चला भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना
मी स्वामी समर्थ. बाय.
बाय.